नमस्कार शेतकरी बांधवांनो, Mahiti Sevaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शेतकऱ्यांना जलद गतीने सेवा देण्यासाठी Agri Stack म्हणजेच शेतकरी ओळखपत्र क्रमांक देण्याची प्रक्रिया सध्या राज्यात सुरू आहे. यात शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असेल तर त्यांना फार्मर ID अर्थात शेतकरी ओळखपत्र क्रमांक दिला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कृषीविषयक सेवा सुविधा तसेच शासकीय योजनांचा लाभ पारदर्शकपणे मिळू शकतील. यासाठी Agri Stack नावाने डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला आहे. याची नोंदणी प्रत्येक महाई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र व CSC केंद्रावर सुरू असून Agri Stack उपक्रमाची गाव स्तरावर मोहीम राबवून सर्व शेतकऱ्यांचा फार्मर ID तयार होण्यासाठी हा उपक्रम प्रशासनाकडून प्राधान्याने हाती घेण्यात आला आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांनी आपली शेतकरी ओळखपत्रासाठी म्हणजेच फार्मर ID कार्डसाठी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी केलेली नाही. अनेक शेतकऱ्यांच्या मनात या योजनेविषयी अनेक संभ्रम आहे, जसे की योजनेची मुदत संपली आहे, फक्त pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळण्यासाठीच याची नोंदणी करायची आहे, सामायिक क्षेत्रातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेची नोंदणी करावयाची आहे, असे अनेक संभ्रम शेतकऱ्यांच्या मनात आहे. तसेच या योजनेचे फायदे काय असणार आहे तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे तुमच्या मनातील सर्व संभ्रम व शंका या नक्कीच दूर होतील. आणि तुम्हाला ही माहिती आवडली तर आपल्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहावयास मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम म्हणजे या योजनेत नाव नोंदविण्यासाठी मुदत कधीपर्यंत असणार आहे, तर शेवटच्या शेतकऱ्यांची नोंदणी होईपर्यंत आणि त्यापुढेही नोंदणी कायमस्वरूपी असणार आहे. कारण कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शेतकऱ्यांना जलद गतीने सेवा देण्यासाठी शासनाने ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्यासाठी नोंदणी करणे अनिवार्य आहे. सध्या ही नोंदणी प्रत्येक महाई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र व CSC केंद्रावर सुरू असून भविष्यात या केंद्रावरील ही नोंदणी बंद होऊन ती सरकारी कार्यालयामध्ये जाऊन शेतकऱ्यांना करावी लागेल. त्यामुळे बाकी असलेल्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्यावी. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करताना असे आढळून आले आहे की जे व्यक्ती pm kisan योजनेचा लाभ घेत आहे तेच शेतकरी नोंदणी करत आहे. कारण शेतकऱ्यांचा असा समज आहे की pm kisan योजनेचा लाभ सुरू राहावा म्हणून नोंदणी करायची आहे. परंतु जे लोक pm kisan योजनेचा लाभ जरी घेत नसेल त्यांना सुद्धा ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करायची आहे. कारण Agri Stack नोंदणी केवळ pm kisan योजनेपुरती मर्यादित नसून याचा लाभ सर्व शासनाच्या योजनांसाठी होणार आहे. आणि आता तिसरी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आपण आपली ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करताना जर एखाद्या सामायिक सातबारावर जेवढीही नावे असतील त्या सर्व शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करणे अनिवार्य आहे. खूप लोकांचा संभ्रम आहे की कुणी एकाच्या नावाने नोंदणी केली तर ठीक आहे, परंतु ज्याही शेतकऱ्यांची नावे सामायिक सातबारावर आहे त्या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांनी नोंदणी करणे आवश्यक आहे. त्या सर्व शेतकऱ्यांचे farmer ID card वेगवेगळे बनणार आहे, याची सर्व सामायिक क्षेत्रधारकांनी नोंद घ्यावी. तसेच शेतीचे जेवढेही शेत सर्वे क्रमांक असतील आणि कितीही गावात असतील, कोणत्याही जिल्ह्यात असतील, सर्व शेत सर्वे क्रमांकाची नोंदणी आपणास एकत्र करावयाची आहे.
आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा काय असणार आहे. थेट सरकारी अनुदान व मदत. pm kisan सन्मान निधी दरवर्षी थेट बँकेच्या खात्यात जमा होण्यास मदत होईल. तसेच pik vima, पीक कर्ज मंजुरी, कृषी अनुदान, खत व बियाणे योजनांचा जलद लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे आधुनिक शेतीसाठी मदत, हवामान अंदाज, आधुनिक शेती सल्ला आणि बाजारभाव माहिती, मृदा परीक्षण व खत सल्ला, राज्य आणि केंद्र सरकारच्या सर्व कृषी योजनांमध्ये प्राधान्य, नवीन कृषी तंत्रज्ञान, अवजारे आणि सिंचन योजना, शेततळे, ठिबक सिंचन, गटशेती योजनेचा लाभ, गटगटवारी नोंदणी व शेतकऱ्यांसाठी विशेष सवलतीसाठी हे महत्त्वाचे असणार आहे. ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या जवळील mahiti seva केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC केंद्रावर जाऊन आपल्या नावावर असलेल्या सर्व शेत सर्वे क्रमांकाचे Saatbaara Aadhar card व आधार संलग्न मोबाईल नंबर सोबत घेऊन नोंदणी करून घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली याबद्दलचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती बघण्यासाठी आपल्या mahiti seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.